महाराष्ट्र शासनाच्या माझी लाडकी बहीण योजनेच्या मार्फत महिलांना दर महिना 1500 रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या योजनेसाठी त्या महिलेचा रहिवासी दाखला, सदर कुटुंब प्रमुखाचे 2.5 लाखापर्यंतचे वार्षिक उत्पन्न, बँकेमध्ये सदर महिलेचे खाते, रेशन कार्डमध्ये त्या महिलेचे नाव, कागदपत्र गोळा करण्यासाठी पंढरपूर ग्रामीण व शहरी भागातील महिला तलाठी कार्यालय येथे मोठ्या संख्येने महिलांची झुंबड उडाली. पंढरपूर तलाठी कार्यालयामध्ये अगदी सकाळी 8 वाजल्यापासून महिला थांबल्या होत्या. 1 जुलैपासूनच या योजनेची घोषणा करण्यात आली होती. त्यामुळे 1 जुलैपासूनच महिलांची तलाठी कार्यालय व इतर कार्यालय झुंबड उडाली आहे. कार्यालयावर झालेल्या अचानक गर्दीमुळे कागदपत्राची पडताळणी करण्यासाठी पुरेसे कर्मचारी उपलब्ध नसल्याने महिलांची गैरसोय झाली. तलाठी कार्यालय येथे महिलांची गैरसोय झाली कळताच पंढरपूर मंगळवेढा युवा नेते प्रणव परिचारक यांनी सदर कार्यालयात भेट दिली. कार्यालयातील सदर कर्मचाऱ्यांना अधिकारी कर्मचाऱ्यांना संख्या वाढवून महिलांची गैरसोय व अडचणी लवकरात लवकर टाळण्याच्या सूचना दिल्या.
महायुतीच्या माध्यमातून नुकतंच महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणा योजना महाराष्ट्र सरकारने लागू केली आहे. निश्चितच सबंध आपल्या राज्यभरातल्या माता भगिनींच्या दृष्टीनं, सर्वच भगिनींच्या दृष्टीनं हा अतिशय ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्र शासनाच्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला. त्या अनुषंगाने आज मी तलाठी कार्यालय पंढरपूर येथे आलो असता प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी, सर्वच आबालवृद्ध माता भगिनींची या ठिकाणी गर्दी दिसून आली. या निमित्ताने महसूलच्या कर्मचाऱ्याशी या ठिकाणी चर्चा केल्यानंतर जो काही उत्पन्नाच्या दाखल्याची अट आहे त्याच्यामुळं आज ही एवढी झुंबड बघायला मिळते. निश्चितच पंढरपूर शहरामध्ये आषाढीवारी तोंडावर आहे, त्यामुळं लोकांना अनेक कामं असतानासुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात उदंड असा प्रतिसाद महाराष्ट्र शासनाच्या योजनेला या ठिकाणी मिळतो आहे. परंतु या ठिकाणी स्टाफची कमतरता असल्यामुळं, महसूलचे कर्मचारी कमी असल्यामुळं लोकांवर या ठिकाणी बऱ्याच वेळ थांबायची वेळ या ठिकाणी लागतो आहे. परंतु मी या माध्यमातून तहसीलदार असतील, प्रांताधिकारी असतील यांना आत्ता विनंती केली आहे की या उत्पन्नाच्या दाखल्याची जी अट आहे त्याच्यासाठी मुदतवाढ तर मिळालीच पाहिजे. त्याच्यासाठी शासन स्तरावर जी काय मदत लागेल किंवा पाठपुरावा असेल तो आम्ही करू, परंतु इथं एक सुसूत्रता आणण्यासाठी जास्तीची कुमक या ठिकाणी देऊन लोकांचे हाल होणार नाहीत, लोकांना जास्त काळ रांगेत थांबावं लागणार नाही अशी व्यवस्था आपण करावी अशा पद्धतीची मी विनंती केली आहे. निश्चितपणाने मला खात्री आहे प्रत्येकाला त्यांची कागदपत्र व्हेरीफाय करून त्या संबंधितले जे काही दाखले आहेत ती देण्याची व्यवस्था महसूल विभागाकडनं व्हावी. या बाबतीत कुणावरही अन्याय होता कामा नये अशा पद्धतीचे आदेश, सूचना किंवा विनंती मी या ठिकाणी महसूलच्या कर्मचाऱ्यांना, तहसीलदारांना, प्रांताधिकाऱ्यांना या ठिकाणी केले. या योजनेचा लाभ शेवटच्या घटकापर्यंतच्या महिला भगिनींना व्हावा यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करू. निश्चितच महिन्याला 1500 रुपयेसारखं एक मोठं गिफ्ट आज भगिनींना शासनाने या ठिकाणी दिलं आहे. त्यामुळं शांततेत कोणत्याही महिला भगिनीवर अन्याय न होता या योजनेचा लाभ सर्वसामान्य लोकांना मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था महसूल विभागाने केलेली आहे.
त्या ठिकाणी पिण्याचे पाणी उपलब्ध नाही आहे, पिण्याचं पाणी उपलब्ध नाही आहे महिला.
ठीक आहे, नुकतंच सुरुवात झालेली आहे. ह्याच्या आधी कधी तलाठी कार्यालयाला एवढी गर्दी नसायची, परंतु नुकतीच योजना शासनाने घोषित केल्यानंतर या ठिकाणी जास्तीची आवक या ठिकाणी वाढली आहे. त्यामुळं या ठिकाणी पाण्याच्या सोय असतील, इथल्या लोकांची काळजी घेणं असेल, हे करण्यासाठी ज्या उपाययोजना करण्याबाबत मी तहसीलदार आणि प्रांताधिकाऱ्यांना विनंती केलेली.